नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोडला 2 BHK flat विक्रीसाठी आलेला आहे. मेडिकल कॉलेजच्या तिथं आहे. मेन रोडपासून अगदी जवळ आहे. फक्त एक 200-250 फूट अंतरावरती आहे. चौथ्या मजल्यावरती फ्लॅट आहे. फ्लॅट जो आहे तो खूप मोठा आहे, स्पेसियस फ्लॅट आहे. हॉलला गॅलरी आहे, लिफ्टची व्यवस्था आहे, पार्किंगची व्यवस्था आहे. 35 लाख रुपये रेट मालक सांगत आहेत. ज्यांना कुणाला पाहायचं असेल तर नक्की संपर्क करा आणि प्रॉपर्टी पाहण्यासाठी तुम्हाला आपल्या ऑफिसला व्हिजिट करावं लागेल. व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, समोरील मोठा हा स्पेसियस हॉल आहे. जवळपास 14 बाय 16चा हॉल आहे आणि 1100 स्क्वेअर फूटच्या जवळजवळ बिल्टअप एरिया असलेला हा 2 BHK मोठा स्पेसियस असा फ्लॅट आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. मेडिकल कॉलेजपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आहे. मेन रोडला अगदी जवळ आहे. कनेक्टिव्हिटी फार चांगली आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला हे प्रॉपर्टी खरेदी करता येऊ शकते. प्रॉपर्टी पाहण्यासाठी तुम्हाला ऑफिसला रजिस्ट्रेशन करावं लागेल. आपली 200 रुपये रजिस्ट्रेशन फीस आहे, जे की 3 महिन्यापर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी प्रॉपर्ट्या पाहता येऊ शकतात. तुमच्या ज्या बजेटमधल्या प्रॉपर्टीचे व्हिडिओ पडतात ते व्हिडिओ तुम्हाला 3 महिन्यापर्यंत पाहायला मिळतील. तर मित्रांनो, मेडिकल कॉलेजपासून, अंबेजोगाई रोड मेडिकल कॉलेजपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आहे. लवकरात लवकर संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला हे प्रॉपर्टी खरेदी करता येईल. कारण बऱ्याच वेळेस असं होतं की प्रॉपर्टी लवकर जाते, व्हिडिओ लेट पोहोचतो आणि बऱ्याच ग्राहकांचा आम्हाला फोन येतो की सर, आम्हाला ते प्रॉपर्टी खरेदी करायची होती. ज्यांचे तुमचे कोणी मित्र, नातेवाईक प्रॉपर्टी सर्चिंगमध्ये असतील त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. आपले जे यूट्यूबचे व्हिडिओ असतात ते फुल व्हिडिओ असतात, आजूबाजूचं लोकेशन वगैरे तुम्हाला.